वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. इगतपुरी तालुक्यातील सर्वतीर्थ टाकेत येथील तीर्थ जवळील बारे वस्तीवर बिबट्याने दोन शेळ्या व एक बोकड फस्त केल्याने घबराटीचं वातावरण. सर्वतीर्थ टाकेद येथील तीर्थाजवळ गेली तीस ते पस्तीस वर्षापासून कायम रहिवासी असलेले जवळच भांगरे वस्ती असून हरी ओम आत्मा उन्नती सेवा आश्रमाजवळील शेतकरी आबाजी हरी बारे वय चौऱ्याऐंशी यांच्या चार एकर जमिनीतील घर वस्तीत रात्रीच्या वेळेस विद्युत प्रवाह बंद होता. त्यावेळेस बिबट्याने घराच्या पडवीच्या फळ्या बाजूला करून शेळ्या बांधलेल्या ठिकाणी प्रवेश करून दोन शेळ्या व एक बोकड बिबट्याने फस्त करत असताना आबाजी बारे यांनी आरडाओरडा केला असताना बिबट्याने पलायन करते वेळेस एका फळीला वाघाचे अंग घासल्याने फळीस केस लटकलेले छायाचित्रात दिसत आहेत. तेव्हा त्या शेळ्या मृत अवस्थेत पडलेल्या शेळ्यांचा पंचनामा केला आहे. या घटनेमुळे बिबट्याची रोजच दहशत निर्माण झालेली आहे. जागेवर रक्त सांडलेले होते म्हणून आशाताई बारे यांनी शेणाने सारवून काढले, पण पुन्हा बिबट्या त्या फळ्या बाजूला करून त्याच ठिकाणी आला तेव्हा सारवलेल्या जागी पावलांचे ठसे उमटलेले दिसत आहेत. अशा प्रकारे बिबट्याने दहशतीचं वातावरण केलेलं आहे. ही सर्व घटना घरात बसून घाबरलेल्या अवस्थेत शेतकरी आबाजी बारे यांनी डोळ्यांनी बघितली. या कारणास्तव वन विभागाने तात्काळ या ठिकाणी पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा व तात्काळ नुकसान भरपाई द्यावी. साठ ते सत्तर हजारांचे नुकसान झाले आहे अशी मागणी करण्यात आली आहे. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी नाशिक अशोक पगारे.
आणि आम्ही इथं होतो, परंतु तो असा बाहेर गेला आणि जे आमचे फळे किंवा त्यांना संरक्षण भिंत म्हणून केले होतं पार्टेशन, ते फळ्यांचं एक पंजा घालून अ, पंजा घालून आणि त्याचं डोकं शिरल एवढे फट जागा केली आणि बकरीला धरून त्याचा नरडी फोडून रक्त प्याला.
हां. हां. हां.
रक्त प्याल्याच्या नंतर मग आम्ही जरासं हा हो केलं, आरडाओरड केली. मग तो जरासं बॅटरीचा लाईट नाही ना, त्यानं डबडं वाजवलं, मग पळाला जरा असा एका बाजूला. आणि नंतर पुन्हा थोड्या वेळाने आला आणि दोन राहिल्या होत्या त्या दोन्हींना बी त्याने हे केलं, आजारीच केलं, म्हणजे एकदमच मारलं.
मारलं न रक्त पिलं.
हा, आणि मग अं, आम्ही काही रात्रीची वेळ असल्यामुळं काही करू शकलो नाही, घाबरलो काय.
हां.
आणि सांगितलं ब लोकांना सकाळी मग का इथं आमच्याकडे बिबट्या वाघ आला आणि आमच्या तीन शेळ्या मारल्या आणि खाल्या बा त्यांनी असं.
हां.
मग इ- इकडं येताना
हां, बोला.
अ, येताना दिसलं होतं, पण जाताना कसा पळाला हे काही कळलं नाही आम्हाला.
हां. बर.
काय तर त्याच्यापासून आम्हाला भीती निर्माण झाली त्या दिवसापासून.
हां हां.
तर आम्ही फॉरेस्ट खात्याला आणि पंचायतीला सगळीकडं हे दिलंय, लेखी निवेदन दिले, नुकसान भरपाई मिळावा.
हां. कळवलं. हां.
आणि आमचं जीवाला धोका आहे. लहान मोठ्यांना रात्री बेरात्री शेतकरी असल्यामुळे बाहेर निघायला लागतं, राखणी बघायला लागते, जनावरं दुसरे येतात जातात, तर ते भीती निर्माण झाली. तर आम्ही पिंजऱ्याची मागणी केली तरी आम्हाला शासनाने पिंजरा पुरवावा अशी आमची विनंती आहे.
हां.
आणि म्हणजे त्याच्यामुळे इथे जवळपास बरेचसे लहान मोठे माणसं वावरतात, पशुप्राणी वावरतात, तर त्यांना म्हणजे थोडंसं हे होईल काय. आणि ही जागा थोडीशी आता हेच झाली ना, इथं तो बळजबरीनं घुसून मध्ये घुसला होता. हे त्याचे केससुद्धा इथं शॅम्पल म्हणून उर उरलेले लागलेले फटे फळीला काय. आणि इथं माझी सायकल बाहेर ठेवली होती, ती सायकलसुद्धा आडवी पाडली आणि तिच्यावर चढून मग इकडं त्याने प्रवेश केला होता. तसं त्याचा इथं हे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.